हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे वाजले आहे 7 वाजले आणि मी आता स्कूलला निघाले. आज आद्विक आणि दिशूला सुट्टी आहे, तर म्हणून ते झोपलेले आहे आणि मग मी निघाले. चला मग आता बोलते नंतर तुमच्याशी. जस्ट मी स्कूलमधून आले, एवढं गरम होतं ना, चेंज केलं आणि येऊन फॅन खालीच बसले मी. तर येता येता मस्त मग मी दिशूला आहे ना दोघांना फ्रेश म्हणजे मँगोच्या मस्त छान चॉकलेट्स आणलेल्या आहे जेलीच्या आणि खूप छान असतात. ह्या कशा असतात तुम्हाला दाखवते मी एकदा. चला, असं मसाला असतो, असा मसाला आणि ह्या मसाल्यासोबत ही जेली खायची असते. ही जेली अशी असते, ही जेली असते अशी आणि त्याला लावून खायचं आपल्याला. आणि अशी खूप टेस्टी असं डीप करायचं या चॉकलेटमध्ये, मसाल्यामध्ये सॉरी, आणि असं खायचं. कसं आहे तसं आता आद्विक पण खातोय, तर मसाला काढलाय त्यांनी इथे प्लेटमध्ये. टेस्ट करा तू. आद्विकचं चॉकलेट एन्जॉय करणं. त्याच्यात लावून डिप कशी आहे, छान आहे.
तर मी आता काय केलं, जेवण म्हटलं नंतर करेल आवरल्यानंतरच. तर इथं झाडांना सर्व पाणी घालून घेतलं, कारण की आता उन्हाळ्याचा दिवस आहे, तर इतकं झाडं ड्राय होऊन जातं आणि मग लवकर खराब पण होतं आपली झाडं. म्हणून मग मी रोज रेग्युलर 2 टाईम थोडं थोडं पाणी घालत असते. आणि मग आता इथं गॅलरी पण धुवून घेतली. मुलं कसं खेळत असतात ना, आद्विकचं तर लई इकडे तिकडे, म्हणून मग रोजच मी हे धुवून टाकते, कारण की तो इथं बसतो, काही पण पेंट करत बसतो किंवा काहीतरी खेळणी काढून मग त्याचं कधी कधी कोणासोबत असं भांडण झालं का एकटा असं येऊन एक ठिकाणी बसून खेळत असतो.
म्हणून मग मी हे सर्व क्लीन ठेवत असते, कारण की मुलं हात लावता इकडे तिकडे तसंच आणि तोंडाला पण लागले जातात, त्याच्याने आजारी पडतं. म्हणून मग रोजच्या रोज ही फरशी हे धुवून घेते गॅलरी आणि लादी तर रोजच पुसावी लागते मला. लहान मुलं असले की रोजच क्लीन करते. आणि इथं पाहू शकता इतके छान झाडं मस्त ग्रो, उन्हाळा आहे पण छान मस्त इकडे या बाजूने ऊन पण येतं भरपूर. मग सकाळच्या टायमात बरं येतं. मग मी काही सुकवायचं राहतं सुकवून घेते थोडंफार. नंतर लगेचच आद्विकला खाऊ घालून दिलं, त्याला झोपलाय तो. तर इकडे मग लादी पुसून घेते मी. तर लादी पुसून झालं की आवरून त्याच्यानंतर मग बाथरूम क्लिनिंग वगैरे बाकीचं आवरून घेईन, मग नंतर जेवण करेल. जेवण झालं ना मग कधी कधी उन्हाळ्यामध्ये कामाचा कंटाळाच येत असतो, म्हणून मग मी जेवण नंतर करणार आहे. आणि आज इतकीच उन्हाळ्यामध्ये भूक पण लागत नाही मला तर आता, असे खूप पाणी पितो ना आपण, त्याच्यामुळं भूक लागतच नाही. तर इथं पटकन मी आता लादी पुसून घेते. आणि इथं पाहू शकता मोठे पिलो आहे ना, ते मी बेडशीटमध्ये पॅक करून ठेवून दिले, कारण की गावाला जायची पण तयारी, मग थोड्या दिवसात गावाला जाणार, त्याच्यामुळे मग मी काय करते हे सर्व पॅक करून ठेवते. आल्यानंतर मग कसं धूळ हे ते खराब होतं, म्हणून मग मी पॅक करून ठेवून देते. बऱ्याचशा वस्तू अशा ठेवलेल्या आहे मी. तर जाण्याआधी बरीचशी मी तयारी करून घेते. आणि सध्या तर मी किराणा पण करत नाही, कारण की आता किराणामध्ये पण भरला ना मग ते तसंच महिनाभर पडून राहील. त्याच्यापेक्षा मग आता ना जे लागतं तेवढंच मी आणून घेते. किराणा पण आता करणार नाही आहे मी, डिरेक्टली जुलैमध्येच करेल, जूनमध्येच करेल आता. तर इथे छान मस्त लादी पुसली गेली माझी.
तर माझे आता सर्व कामं आवरून झाले, आता मी जेवण करणार आहे. तर खूप भूक लागून गेली, तर म्हटलं चला आता जेवण करून घेऊ पहिले. आणि मग मी इथं जेवायला आता वाढून घेते.
तर मी इथं दिशू आणि माझं ताट वाढून घेते. इथं मस्त छान मी सकाळी भात बनवलेला होता, चण्याची पातळ जी भाजी बनवली होती मसाल्याची, परत चपात्या बनवून गेलेली होती आणि मस्त त्याच्यासोबत काकडी आणि कैरी खायला मस्त. आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सर्वांच्याच घरामध्ये कैरी रोजच असेल. कैरी राहिली ना जेवण एकदम छान वाटतं जेवायला, तर मस्त वाटतं आंबट आंबट खायला. तर मस्त इथे छान आता मी आणि दिशू जेवण करणार आहोत. मस्त सर्व आवरल्यानंतर ना एकदम छान फ्रेश वाटतं घरामध्ये, मग जेवायला पण छान वाटतं. तर म्हणून म्हटलं मग आवरून झाल्यानंतर जेवण करेल. म्हणजे इथे छान मी आमच्या दोघींचे ताट रेडी करत आहे आणि दोघींच्या ताटामध्ये मस्त छान वाढून घेतले सर्व. आणि असं म्हणता की जेवढं छोटं ताट राहील ना तेवढं चांगलं असतं आणि व्यवस्थित सर्व गोष्टी घेतल्या पाहिजे लहान प्लेटमध्येच. त्याचं रिझन मी वाचलं होतं, आता माझ्या एवढं लक्षात नाही, पण मला लक्षात आलं ना मी तुम्हाला नक्की सांगेन. तर त्याचं रिझन खूप छान होतं. तर मी सांगेल नक्की आठवल्यावर. तर इथे छान आमचे ताटं रेडी केली मी आणि आता तुम्हाला दाखवते पूर्ण ताट वाढून झाल्यानंतर. आणि आज तर हनुमान जयंती आहे, तर सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्याच्यामुळे मग मसाल्याची भाजीच मी बनवली. आज काही नॉनव्हेज वगैरे नको घरामध्ये आणि असं पण शनिवारी नसतंच नॉनव्हेज घरामध्ये. तर
आणि मी ना चण्याची भाजी बनवून घेतली, ती राईस बनवलेला आहे, काकडी आहे आणि कैरी आहे, चपाती. तर असं आहे जेवणामध्ये. हे दिशूचं ताट आहे.
तर आज हनुमान जयंती आहे, तर मी इथं पाहू शकता आधी तर दिवाबत्ती करते आहे आणि इथं दिवाबत्ती करून झाल्यानंतर मग मी आज जे आपण ह्या दिवशी ना कापूरसोबत एक वस्तू जाळायची असते, ती वस्तू कोणती मी तुम्हाला दाखवतेच. तर आज हनुमान मला बाहेर जायचं पण होतं मंदिरात, म्हटलं जाऊन येऊया मुलांना घेऊन, पण राहूनच गेलं. दुसरी कामं पेपर चेकिंग करत बसले आणि नंतर बराचसा वेळ झाला. नंतर मग परत आद्विकला पण जरा झोपलेला होता ना, तर उन्हाचे त्याला पण जरा ताप आलेला होता, म्हणून मग जाऊ दे म्हटलं, कॅन्सल झालं. आपल्या घरी पण पूजा केली ना मनोभावी, तर मंदिरात गेलो किंवा घरी केली सारखंच असतं, देवापर्यंत आपली प्रार्थना पोचतेच. तर इथं माझी देवपूजा झाली आणि आज मी कापूरसोबत ह्या दिवशी नक्की जाळा, तुमच्या घरामध्ये सुख शांती, मुलांसाठी चांगलं असतं, तर त्यांचं सर्व चांगलं होण्यासाठी मग ह्या गोष्टी कधी कधी करायच्या असतात देव. तर मी तर कापुरासोबत लवंग घेतलेले आहे. तर कापूर आणि लवंग हे दोन्ही पण जाळून आधी घरामध्ये सर्व कापूर हा फिरून घेणार आहे आणि हा पूर्ण कापूर आपल्याला दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवून जाळून घ्यायचा आहे. तर मी तर सर्व घरामध्ये ना धूप देते आहे आणि नंतर मग आपण हे उंबरठ्यावर ठेवून पूर्ण जाळून घेईन. इथे माझं दिवाबत्ती झालं आणि मी आता स्वयंपाक करून घेणार आहे. तर स्वयंपाकामध्ये एकदम साधं सिंपल मी बनवणार आहे. पोळ्यांचा चुरमासुद्धा मी बनवून घेणार आहे आणि साधं असं हलकं फुलकं बनवणार आहे, कारण की बाबांचं जेवण आहे मावशींच्या घरी, त्याच्यामुळे मग जास्तीची भूक नाही आहे. आद्विकने पण डोसा खाल्ला संध्याकाळी, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण आपलं काहीतरी साधं सिंपल बनवू आणि मस्त मग काकडी वगैरे चिरू, कारण की थंड थंड खायला चांगलं वाटतं. त्याच्यामुळे मग मी म्हटलं नको जास्तीचं बनवायला, आणि कारण की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये न जेवण फारसं जात पण नाही. तर इथं छान मस्त आता मी कुक करते आणि मग जेवण वगैरे करून घेणार. आणि असाच पूर्ण दिवस होता आमचा धावपळीचा. आणि आता परीक्षेचा काळ आहे ना, त्याच्यामुळे मुलांची परीक्षा, त्याच्यानंतर आमच्या पण शाळेमध्ये परीक्षा किंवा कामं बरीचशी कामं असतात. तर ती कामं आता पेपर चेकिंगला पण मी आणलेलं आहे, तर ते करणार. पेपर चेक्स बाकी आहे माझे पॅटचे, आता पेपर पाचवीच्या वर्गाचे. तरी तर सर्व छान मस्त मी आता कुक करून घेते आणि जेवणं करतो. तर असं दिवसभर आमचं धावपळीचं असतं आणि घर काम ह्या गोष्टी सर्व मॅनेज करायच्या असतात. आणि सकाळचं 5 वाजेचं रुटीन बरोबर सकाळी 5 ते रात्री 10पर्यंत असं माझं रुटीन असतं. असं बिझी वर्क असतो. झोपले किंवा थोडाफार आराम केला तर केला मध्ये, नाही तर मग कधीच नाही. शक्यतो मी झोपत नसते दुपारी, कारण की वेळच भेटत नाही आणि सवय पडली की मग नको जाऊ दे, कारण की मग परत झोपायची सवय पडली ना तर मग बाकीच्या खूप गोष्टी अडून राहतात. त्याच्यामुळे नाहीच, डिरेक्टली रात्री झोपायचं. तर असं माझं हे रुटीन असतं आणि धावपळ कधी कधी होते आणि कधी कधी खरंच डोकं दुखतं खूप. पण काय करणार, काम आपलं घर हे सर्व सांभाळणं आपलं कर्तव्य आहे ना, आपल्या कर्तव्य पूर्ण पार पाडायलाच हवे आपण. तर असा माझा व्हिडिओ होता आजचा.
आमचे जेवण झाले, किचन ओटा क्लीन करून घेतला मी पटकन. आणि चालले आद्विक त्यांचं खेळणं, असं होतं दिवसभराचं रुटीन. आणि आज बाबा तिकडे मावच्या म्हणजे आमच्या मावशी आहे ना, त्यांच्या तिथं जेवण होतं त्यांना, तर बाबांना, तर बाबा तिकडे जेवायला गेलेले आहेत. मग आम्हीच होतो. मग असंच साधं सिंपल पटकन बनवून घेतलं, जेवण केलेत आणि जस्ट किचन आवरलं मी. तर चला आता मला पेपर पण चेक करायचे आहेत, पेपर पण आता चेकिंगला आहे, तर त्याच्यामुळे मग मी जेवढं शूट करता येईल ना तेवढं शूट करते आता सध्या तरी. तर चला मग आजचा हा व्हिडिओ असा होता माझा, थोडंफार रुटीन शेअर केलं मी तुमच्यासोबत. चला मी हा व्हिडिओ इथंच एंड करते आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.